Kanya rashi ही अतिशय सूक्ष्मदर्शी, कर्तव्यदक्ष आणि शिस्तप्रिय असलेली रास. पण नियती कधीकधी अशा लोकांना सर्वात मोठ्या परीक्षा घेण्यासाठी निवडते, कारण शिस्तबद्ध मन जेव्हा हादरते तेव्हा त्यातूनच नवं सामर्थ्य जन्म घेतं. सप्टेंबर 2025 हा महिना Kanya राशीसाठी अगदी अशाच एका भूकंपासारखा बदलांचा आहे. हा महिना तुमच्या आयुष्यात फक्त लहान मोठे चढ उतार आणणारा नाही, तर जुने पायाभूत तत्वच हलवून टाकणारा आहे. तुम्हाला ज्या गोष्टींवर विश्वास होता, ज्या व्यक्तींवर तुम्ही मनापासून श्रद्धा ठेवली, त्याच ठिकाणाहून तुम्हाला हादरा बसू शकतो. हा महिना तुम्हाला दोन मोठे अनुभव देईल. प्रथम आहे सत्याचा धक्का, ज्यामध्ये गुप्त गोष्टी, गुपित शत्रू किंवा दडवलेले व्यवहार उघड होणार आहेत. दुसरा आहे नवीन उभारणीची संधी मिळेल. जी काही कोसळले त्यातून नव्या जीवनाची सुरुवात होणार आहे. Kanya rashi भूकंप जसा जुनी इमारत मोडतो पण नंतर त्याच ठिकाणी मजबूत इमारत उभारण्याची संधी देतो, तसंच या महिन्याचं स्वरूप असेल. तुमच्या आयुष्याचा पाया हलवतील, पण त्याच सोबत परमेश्वर तुम्हाला नवीन मार्ग दाखवतील. हा काळ भीती देणार आहे, पण त्याचवेळी आशेची नवीन पहाट घेऊन येणार आहे. गुप्त बातमी म्हणजे नशिबाने तुमच्यासाठी एक नवीन पर्व लिहून ठेवलं आहे, ज्यासाठी जुने सर्व काही कोसळणं गरजेचं आहे. 1 ते 10 सप्टेंबर तुम्हाला गुप्त बातमीची चाहूल लागेल. या 10 दिवसात तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं रहस्य हळूहळू उलगडायला सुरुवात होईल. घरगुती जीवन, एखादी व्यक्ती जिच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवला होता तिचं खरं रूप तुमच्या समोर येईल. हे रूप पाहून तुम्हाला धक्का बसेल. नोकरी असो, व्यवसाय किंवा पार्टनरशिपमध्ये लपवून ठेवलेली एक महत्त्वाची माहिती प्रकाशात येईल. उदाहरणार्थ पैशांचा हिशोब असो, करारातील फसवणूक असो किंवा तुमच्या मागे चाललेले व्यवहार अचानक उघड होऊ शकतात. तुमच्या नशिबाशी संबंधित एखादं जुने कर्मफल परत उभं राहील. म्हणजेच एखादा जुनं पाप, चूक किंवा निर्णय आता तुमच्या दारात येऊन न्याय मागेल. हा काळ तुमच्यासाठी इशाऱ्याचा काळ आहे. गुप्त बातमी ही तुम्हाला पुढच्या मोठ्या बदलासाठी सज्ज करणार आहे. जणू ब्रह्मांड म्हणत आहे, तुम्ही अजूनही अंधारात राहू नका, सत्य जाणून घ्या आणि नव्या प्रवासासाठी तयार राहा. 11 ते 20 सप्टेंबर भूकंपाचे धक्के तुम्हाला जाणवतील. हा काळ म्हणजे आयुष्यातील पाया हलवून टाकणारा काळ असेल. आर्थिक धक्का तुम्हाला बसू शकतो. अचानक खर्च, जुनी कर्ज, व्यवहारातील अडथळे किंवा मोठ्या गुंतवणुकीतील नुकसान दिसेल. हा धक्का तुम्हाला सावध करतो की चुकीच्या ठिकाणी पैसे गुंतवू नये. कौटुंबिक धक्का असेल. घरातील प्रिय व्यक्तींमध्ये वाद असो, गैरसमज किंवा एखादं मोठं गुपित बाहेर येऊन वातावरण अस्थिर करेल. विश्वासावरचा डाग मनाला चटका लावेल. मानसिक धक्का असेल. तुम्हाला वाटेल की आयुष्य स्थिर आहे, पण अचानक जमिनीतून भूकंप जसा हलवतो तसंच तुमचं मन हादरवणाऱ्या घटना घडवतील.
आरोग्याचा धक्का असेल की पचनसंस्था, रक्तदाब किंवा स्नायूंच्या त्रासामुळे तुम्ही अस्वस्थ होऊ शकता. हे धक्का तुम्हाला तोडण्यासाठी नसून तुम्हाला मजबूत करण्यासाठी आहेत. भूकंपाने जुनी कमकुवत इमारत मोडते, पण नव्याने बांधलेली इमारत अधिक सुरक्षित असते. तसंच तुमच्या आयुष्यातील जुन्या अडथळ्यांचा नाश आता होणार आहे. 21 ते 30 सप्टेंबर तुमचा पुनर्जन्म होईल आणि रहस्य घटना घडतील. शेवटचा टप्पा हा तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने नव्या जन्माचा आरंभ असेल. शत्रूंचा नाश होईल. जे लोक तुमच्या मागे कारस्थान करत होते तेच आता उघड होतील. त्यांचा खोटेपणा, मुखवटा उतरून सत्य बाहेर येईल. करिअरमध्ये बदल दिसून येईल. एखादी नवीन ऑफर, नवा मार्ग किंवा अनपेक्षित संधी तुमच्या समोर येईल. हा बदल सुरुवातीला धोकादायक वाटेल, पण याचमुळे भविष्यात मोठा लाभ होईल. नातेसंबंधांमधील रहस्य उलगडेल. प्रेमसंबंध किंवा कौटुंबिक जीवनात लपवलेली गोष्ट प्रकाशात येईल. यातून नातेसंबंध मोडू शकतात किंवा नवीन विश्वासाची पायाभरणी होऊ शकते. आध्यात्मिक जागृती होईल. तुम्हाला जाणवेल की या सर्व उलथापालथी फक्त सांसारिक नव्हत्या, तर परमेश्वराची योजना होती तुमच्या आत्म्याला नव्या मार्गावर नेण्यासाठी हे रहस्य उघड करण्यात आलं आहे. हा काळ म्हणजे नव्या अध्यायाचा आरंभ. जुने सत्य नष्ट होऊन नव्या जीवनाचं बीज रोवलं जाईल. थोडक्यात सांगायचं झालं तर पहिल्या 10 दिवसात गुपित उघड होणार, दुसऱ्या 10 दिवसात भूकंपासारखे धक्के बसणार आणि शेवटच्या 10 दिवसात पुनर्जन्मासारखा बदल घडणार आहे. Kanya rashi September 2025 मध्ये जी गुप्त बातमी उघड होणार आहे ती एक साधी माहिती नाही, तर तुमच्या संपूर्ण जीवनाला दिशा देणारी आहे. घरगुती स्तरावर कुटुंबातील किंवा जवळच्या व्यक्तीकडून तुम्हाला कळेल की त्यांनी तुमच्यापासून काहीतरी महत्त्वाचं लपवलं होतं. हे एखाद्या वारसा, संपत्ती, पैशाचा हिशोब किंवा गुप्त नातेसंबंधांशी संबंधित असू शकतो. हा उलगडा तुमच्या मनाला धक्का देईल, पण त्यातून तुम्ही कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही हे स्पष्ट होईल. व्यावसायिक स्तरावर नोकरी किंवा व्यवसायात मागे घडलेलं एखादं कारस्थान तुमच्या समोर येईल. कदाचित कोणी तुमचं श्रेय हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला असेल किंवा आर्थिक फसवणूक केली असेल. ही बातमी सुरुवातीला त्रासदायक भासेल, पण हाच उलगडा तुम्हाला योग्य वेळी स्वतःचं रक्षण करण्यास मदत करेल. आध्यात्मिक स्तरावर पाहायचं झालं तर ही गुप्त बातमी फक्त बाहेरच्या जगाची नाही, तर तुमच्या अंतर्मनाची सुद्धा आहे. तुम्हाला अचानक जाणवेल की तुम्ही आयुष्यभर ज्या भीती, शंका किंवा अंधश्रद्धेमध्ये जगत होतात त्याचा खरा चेहरा काही वेगळाच आहे. तुमच्या आत्म्याला एक नवीन सत्याचा प्रकाश दिसेल. हे ब्रह्मांड तुम्हाला संदेश देत आहे. भूकंप जसा जमीन हलवतो तसं सत्य उघड होऊन तुमच्या आयुष्याची पायाभरणी बदलणार आहे. विश्वासघात जरी झाला तरी नवा विजय जन्म घेईल. जे गुपित उघड होईल तेच तुमच्या भविष्याचं नवं दार उघडणार आहे. शुभ उपाय म्हणजे या भूकंपाच्या आणि गुप्त बातमीच्या काळात स्वतःचं रक्षण आणि नवं सामर्थ्य मिळवण्यासाठी काही उपाय तुम्ही अवश्य करावेत. प्रथम आहे बुध ग्रहासाठी उपाय. Kanya राशीचा स्वामी हा ग्रह बुध आहे. प्रत्येक बुधवारी हिरवा कपडा, पान, फळं किंवा मूगडाळ दान करा. ओम ब्राम ब्रीम ब्रौ स बुधाय नमः या मंत्राचा जप करा. 108 वेळा या मंत्राचा दररोज जप केल्यास नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतील. गणपती बाप्पाची आराधना करावी. रोज सकाळी गणपती बाप्पाला दुर्वा आणि गुळ खोबरा अर्पण करा. गणपती बाप्पाचं गणपती अथर्व शीर्षम किमान आठवड्यातून एकदा वाचा. गुप्त शत्रूंचा नाश होईल आणि नवीन सुरुवात मजबूत होईल. शनीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शनिवारी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली भाकरी द्या. शनी मंदिरात काळे तीळ, उडदाची डाळ आणि तेल दान करा. त्यामुळे अचानक होणारे भूकंपाचे धक्के सौम्य होतील. आध्यात्मिक उपाय करायचा असल्यास रोज रात्री झोपण्यापूर्वी ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा. आध्यात्मिक उपाय म्हणजे रोज रात्री झोपण्यापूर्वी ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा मंत्र जप करा. पितरांना स्मरण करून प्रत्येक अमावस्येला पाणी अर्पण करा. यामुळे घरातील अडथळे दूर होतील. विशेष उपाय म्हणजे घरातल्या मुख्य दारावर हळदी कुंकवाचा स्वस्तिक काढा. 21 दिवस सतत गाईला हिरवं गवत द्या. त्यामुळे गुप्त बातमी जरी धक्का देणारी असली तरी तिचा परिणाम सकारात्मक होईल. गुप्त बातमी तुम्हाला धक्का देईल, पण तीच तुमच्या आयुष्यातील मोठ्या विजयाचं बीज ठरेल. शुभ उपायांचा अवलंब केल्यास हे बदल विनाशकारी न ठरता भाग्योदय घडवणारे ठरतील. Kanya rashi September 2025 हा महिना तुमच्या आयुष्यातील पाया हलवणारा महिना आहे. हा काळ फक्त एक साधा चढ उतार नाही, तर नशिबाने आखलेली मोठी योजना आहे. सुरुवातीला 1 ते 10 सप्टेंबर गुप्त बातमी आणि तुमच्या कानावर पडेल आणि ती तुम्हाला हादरवेल. विश्वासाच्या भिंतींना तडे जाऊ शकतात. तर पुढे 11 ते 20 सप्टेंबर भूकंपाचे धक्के तुम्हाला जाणवू शकतात. हे धक्के म्हणजे तुमच्या आयुष्यातील जुन्या कमकुवत गोष्टींचा अंत. जणू नियती तुमच्या आयुष्यातील सडलेले बेभरवशाचे भाग मोडून टाकते आहे. आणि शेवटी 21 ते 30 सप्टेंबर तुम्हाला पुनर्जन्माचा अनुभव येईल. सत्य उघड होईल, शत्रूंचा नाश होईल आणि नवीन मार्गावर पाऊल ठेवण्याची संधी मिळेल. या महिन्यातील धक्के आणि गुपितं तुम्हाला सुरुवातीला त्रास देतील, पण शेवटी हे सर्व बदल तुमच्यासाठी वरदान ठरतील. कारण गुप्त बातमी तुमच्यासाठी डोळे उघडणारा सत्याचा किरण असेल. भूकंपासारखी घटना म्हणजे नशिबाने दिलेली स्वच्छता आहे, जी जुनं मोडून टाकते आणि नवीन निर्माण करण्याची तयारी करते. पुनर्जन्म म्हणजे तुमच्या जीवनातील नवा अध्याय, ज्यात आत्मविश्वास, अनुभव आणि आध्यात्मिक सामर्थ्य भरलेलं असेल. हा महिना तुम्हाला शिकवतो की सत्य कधी कधी धक्का देऊन समोर येतं, पण तेच सत्य तुम्हाला मुक्त करून टाकतं. आणि जेव्हा आयुष्याची पायाभरणी हादरते तेव्हाच खऱ्या अर्थाने नव्या पर्वाचा जन्म होतो. म्हणून Kanya rashi सप्टेंबर 2025चा हा भूकंप घाबरवण्यासाठी नाही, तर नव्या सामर्थ्याने उभं राहण्यासाठी आहे. जर तुम्ही धैर्य, श्रद्धा आणि योग्य उपायांचा आधार घेतलात तर हा महिना तुमच्यासाठी भाग्योदय, विजय आणि नवा आत्मप्रकाश घेऊन येईल.